राजूर येथे नेत्र तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आज किती लोक या ठिकाणी आलेत आणि कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे?
ठिकाणी नेत्र शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ह्या शिबिराला मिळालेला आहे. आज सकाळपासूनच त्या ठिकाणी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी सर्व शिबिरार्थींची गर्दी होती आणि अडीचशे महिला आणि अडीचशे पुरुष अशा प्रकारची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे.
बाबा, नाव काय आणि कुठून आले?
मा भाऊ गजाबा कनसे, मी उंच खडकमधून आलो आहे.
बरं, हां, अं, तुमच्या डोळे चेक केले तर आज तुम्ही कधी आले होते आणि इथलं नियोजन कसं वाटतं तुम्हाला?
नियोजन चांगलं व्यवस्थित आहे.
हां हां हां
सं समधी व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे शे शेळके सरांनी.
बरं, चष्मा तुम्ही आता वापरताय का, आहे का तुम्हाला चष्मा सध्या?
चष्मा आहे, पण तो आता बऱ्याच दिवसाचा झाला आहे, त्याच्यामुळं बघू आता.
हम्म, हम्म. हां हां हां
माझी ट्रीटमेंट म्हणजे आतल्या पडद्याची आहे, दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे.
बरं. हम्म, हम्म, हम्म. आज तुम्ही इथं आलाय, तुमच्या गावात सोय झाली आहे, शिबिर आयोजित केले, काय तुमचं म्हणणं आहे?
चांगली व्यवस्था आहे, सर्वांना म वृद्धांना सो सोय झाली चांगली.
हां हां
इकडे तिकडे जाण्याची व्यवस्था केलेली त्यांनी, या जायची पण.
हां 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 कुठले येतं?
देव लक्ष्मण आवटी, राजुरी.
आज तुमच्या डोळे तपासले तिथं नंबर होता तुम्हाला आणि काय?
हा, आता मला एकशे नव्वदावा नंबर होता आणि डोळे चेक केले आणि चष्मा दिला मोफत शिवाय.
हां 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 कधी आले तुम्ही इथं?
मी सकाळी आलो होतो एक वाजता.
असं कधी शिबिर झालं होतं की तुमचे लगेच डोळे चेक केले, लगेच तुम्हाला चष्मा पण दिला?
नाही नाही, आजच पहिल्यांदा पाहिले.
हां, कोणाच्या माध्यमातून झाले काय माहिती आहे
हे वल्लभ शेळके यांच्या माध्यमातून झाले.
का?
हा, वल्लभ शेटनी ही जे केले ना गोरगरिबांना आणि म्हाताऱ्या माणसाला अनेक फायदे झालेले याच्यापासून, आणि मोफत चष्मा लगेच देण्यात येतो, त्याच्यामुळे हे बी फायदे चांगले झालेले.
डॉक्टरांनी तुम्ही डोळे चेक केले का?
हा डॉक्टर हा दिलेले.
काय ड्रॉप वगैरे दिले का तुम्हाला? काय ड्रॉप वगैरे काय दिले का?
नाही, ड्रॉप नाही दिला आणि फक्त चष्मा दिसत दिसायला कमी पडत होतं जवळचं, त्याच्यामुळे चष्मा लगेच दिलेला आहे.
चष्मा घातला तुम्ही नवीन दिलेला, काय दिसायला फरक झाला का तुम्हाला काय?
हा, दिसायला म्हणजे बारीक अक्षरं स्पष्ट दिसू लागले.
हम्म. सकाळी तुम्ही किती वाजता शिबिरामध्ये आले होते?
सकाळी आलो होतो एक वाजता मी.
हां, आणि कधी नंबर आला तुमचा?
आता नंबर मला तर दोन अडीचला आलेला.
हां, बाबा नाव काय आहे, गाव कुठलं आणि आज इथं कधी आलाय तुम्ही?
माझं नाव अब्दुल करीम चौगुले, मी राहणार राजुरीचा, इथला स्थायिक.
हां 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 हां
आणि मी या ठिकाणी अकरा वाजता आलो.
बरं, तुम्हाला ही माहिती कशी कळली होती? आज तुमचे डोळे चेक केले, तपासलेत, तुम्हाला चष्माही दिलाय, काय आहे का तुमचा आनंद?
हे ही ही कल्पना मला आद्य म्हणजे दोन दिवस अगोदरच दिली गेलेली होती की आज या ठिकाणी शिबिर आहे आणि हे शेळके शेळके सरांकडून शे शेळके सरांच्या माध्यमातून हे शिबिर ठेवलेलं आहे. हे कुणी असो, ज्येष्ठ असो किंवा सर्वजण सर्वजण जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि बहुतेक लोकांचं जवळजवळ पंच्याहत्तर टक्के लोकांची तपासणी झालेली आहे आणि बहुतेक त्यांना ज्याला गरज आहे चष्म्याची त्यांना चष्मा दिला देण्यात आलेला आहे आणि अजून तपासणी चालू आहे.
बरं, इथं नियोजन कसं वाटतं तुम्हाला आता?
नियोजन एक नंबरचं नियोजन आहे, कारण समर्थ कॉलेजकडून या ठिकाणी हॉल व्हॉलेंटियर ठेवलेले आहेत, म्हणजे लेडीजही आहे आणि जेंट्सही आहेत, तर त्यांचं नियोजन अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीचं आहे.
ठीक आहे. अ, असं शिबिर तुम्ही कधी पाहिलं होतं का? आज अ, इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आले, त्यांच्या चेक
ना इतक्या मोठ्या इतक्या मोठ्या प्रमाणात शिबिर आम्ही काय अजून काय मी काय अजून बघितलेलं नाही.
सध्या अ, डोळे तपासले जातात आणि त्यांना चष्मे सुद्धा आता या ठिकाणी लगेच ताबडतोब दिले जातात. कसं नियोजन केलं आहे, कोण डॉक्टर आहेत आणि एका वेळी किती जणांच्या या ठिकाणी अ, तपासणी केली जाते?
आपल्या आपण त्या ठिकाणी शिबिराची जेव्हा नियोजन केलं होतं त्यावेळी आपण असंच सांगितलं होतं की आपण या ठिकाणी जे आहे ते गरजूंना चष्मे वाटप आपण मोफत त्या ठिकाणी करणार आहोत आणि ज्यांना गरजेचं आहे त्यांना त्यानंतर मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील आपल्या वलवणकर डॉक्टर असतील आणि आपल्या समर्थ आयुर्वेदिक हॉस्पिटलच्या माध्यमातून जे आहे ते मोफत शस्त्रक्रिया देखील आपण येणाऱ्या आता जो जो काउंट आपल्याकडे आलेला आहे आतापर्यंत शंभर त्या ठिकाणी जे पेशंटचे आहे ते नावनोंदणी झालेली आहे ऑपरेशनच्या बाबतीत, तर तो देखील आपण कॅम्प जो आहे तो आपल्या समर्थ हॉस्पिटलला त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्यांच्या मोफत शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या त्या ठिकाणी केल्या जातील. डॉक्टर वलवणकर जे चंद्रशेखर वलवणकर डॉक्टर जे आहेत ते नेत्ररोग तज्ज्ञ, आपल्या सर्वांनाच माहिती की आळेफाटा आणि जुन्नर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध डॉक्टर आहेत आणि आपल्या आयुर्वेदिक हॉस्पिटलला देखील त्यांनी त्यांचे जे आहे ते दोन दिवस त्या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलला ते त्या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्याच संयुक्त विद्यमाने जो आहे तो आपल्या हॉस्पिटल आणि डॉक्टरांच्या माध्यमातून जे आहे ते शस्त्रक्रिया केल्या जातील.
हा तपासणीसाठी वयोगट काय होता लोकांचा आणि कुठल्या कुठल्या भागात या ठिकाणी लोक आले?
तपासणीसाठी वयोगट कुठलाही नव्हता, कारण नेत्ररोग जो आता आपण बघतोय की अगदी छोट्यातल्या छोट्या मुलापासून जो आहे तो ज्येष्ठ नागरिकांपर्यंत तर आपल्याला साठच्या पुढं तर कॅटरॅक्टचे पेशंट त्या ठिकाणी आढळून येतात, तर तसं काही आपला क्रायटेरिया काही नव्हता, पण खूप साऱ्या ज्येष्ठ नागरिक बहुसंख्येने या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर छोटी मुलंही आहेत, कॉलेजच्या तरुण तरुणी आहेत आणि महिला आणि पुरुष देखील त्या मध्यमवर्गीय वयातले आहेत.
अ, कुठल्या गावातले लोक आहेत, म्हणजे जिल्हा परिषद गटातले आहेत का राजुरी गावामधले सगळे या ठिकाणी लोक आले आहेत?
मी सकाळपासून या ठिकाणी तिथं नोंदणीची माहिती घेतलेली आहे. तर आपला कॅम्प हा राजुरी गावात आहे आणि आमच्या बी ज्या समर्थ शैक्षणिक संकुलातील ज्या आमच्या एन एस एसच्या विद्यार्थी विद्यार्थिनी होती त्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये अतिशय त्या ठिकाणी वाड्या वस्त्यांवरती जाऊन ह्या शिबिराचं जी आहे ती माहिती त्या ठिकाणी दिलेली होती. आणि आपल्या जिल्हा परिषद गटातील जी आपली कार्यकर्ते आहेत राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील, त्यांना देखील आपण सांगितलं होतं की तुमच्या गावातील जी काही लोक असतील त्यांना देखील या शिबिराची कल्पना द्यावी. त्याप्रमाणे जे आहे ते राजुरी गावातील बहुसंख्येने लोक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर अगदी पठारापासून जर बघितलं तर शिंदेवाडी, नळवणे ह्या भागातील लोक असतील, खाली मंगरूळ आणि साकोरी ह्या भागातील लोक देखील त्या ठिकाणी गुंजाळवाडी, बेल्हे ह्या ठिकाणाहून देखील पेशंट जे आहेत ते त्या ठिकाणी आलेले आहेत.
शेवटचा प्रश्न घेतो. अ, वल्लभ शेळके मित्र परिवार असेल किंवा तुमच्या माध्यमातून गरजू लोकांसाठी कामं केले जातात, अ, जी महिलांसाठी पंढरपूरची यात्रा ज्या ठिकाणी तुम्ही घडवलेली आहे, एक कार्यक्रम घेतला महिलांचा, मोठा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय, कसं पाहताय तुम्ही? सगळं सामाजिक कार्य लोकांसाठी करताय. तुमच्या पंचवार्षिकमध्ये जे तुम्ही माजी जिल्हा परिषद आहेत तेव्हा तुमच्या काळात भरपूर कामंसुद्धा झालेली आहेत. एकंदर कसा आढावा आहे, लोकांचं काय प्रतिक्रिया येतात आणि अ, कशा पद्धतीने तुमचं हे काम चाललं आहे सध्या?
नाही, खरं तर राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना आम्ही म्हणजे जिल्हा परिषदेच्या ज्या काही योजना तत्कालीन होत्या त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न केला. आणि त्यानंतरही वल्लभ शेळके सर मित्रपरिवाराच्या त्या ठिकाणी मार्फत जे आहे ते आपण स सर्वांचे सुखदुःख असतील किंवा त्या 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 जी काही कार्यक्रम असतील ते सातत्याने त्या ठिकाणी उपस्थिती आपण दर्शवलेली आहे. आणि त्यानंतर देखील म्हणजे तेव्हापासूनच आपण ह्या समाजकार्यामध्ये त्या ठिकाणी एन एस एस कॅम्पच्या माध्यमातून आपण आता जर बघितलं तर त्यावेळी देखील एन एस एसच्या कॅम्पच्या माध्यमातूनच आपण पीक नोंदणी त्या ठिकाणी केलेली होती. त्याचप्रमाणे शासकीय योजनांचा घर टू घर आपल्याला त्या ठिकाणी माहिती द्या पोहोचवलेली होती आपण N S N S S कॅम्पच्या माध्यमातूनच. आणि अकराशे सात अकरा हजार सातशे सत्याहत्तर लोकांचं जे आहे ते त्या ठिकाणी शासकीय योजना ज्या आहेत, विविध शासकीय योजना आपण त्या कॅम्प आणि आपल्या समर्थ शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला होता. कारण मनुष्यबळ हे त्या ठिकाणी जे आहे ते आपण सर्व कार्यकर्ते असेल किंवा सर्व त्या ठिकाणी आपला स्टाफ देखील असेल तो त्या त्यांच्या संयुक्त विद्यमाने हे कार्यक्रम जे आहेत ते त्या चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या आपल्याला पार पाडता आलेले आहेत. आणि आजही बघितलं तर आपण सर्व कॉलेजचा स्टाफ असेल किंवा आपले हे एन एस एसचे विद्यार्थी आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिक्रिया त्यांच्या देखील पेशंटच्या आपण ऐकल्या की अतिशय अगदी हाताला धरून सर्व वृद्ध असतील यांना आपण त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि आयोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी होताना दिसतोय. आणि भविष्यात देखील आता या ठिकाणी अनेक पेशंट बऱ्याच बाकीच्या रोगांचे देखील आपल्याला त्या ठिकाणी आढळून आले आलेले आहेत. तर त्याच्यामार्फत आपण कारण अस्थिरोगाचं आता आपण बघतोय की गुडघेदुखी ज्येष्ठ नागरिकांच्या त्या ठिकाणी ज्या मह समस्या आहेत किंवा अनेक बी पी शुगर असेल ह्या देखील समस्या आहेत, त्याच्या बाबतीमध्ये देखील आपण वेळोवेळी इथून मागेही आपण त्या ठिकाणी शिबिरं असतील किंवा अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून काम करत आलेलो आहोत. आता पंढरपूरचं तुम्ही त्या ठिकाणी विचारलं की पंढरपूरला देखील आपण जे आहे ते ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या देखील अशा प्रतिक्रिया होत्या की आत आत्तापर्यंत पंढरपूर आपण बघितलेलं नाही, अशा लोकांना देखील आपण पंढरपूरला त्या ठिकाणी दर्शन घडवण्याचा योग आम्हाला आला, त्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि अशा प्रकारच्या ह्या सामाजिक उपक्रमांमधून जे आहे ते जनतेचे प्रश्न सोडवायला मिळतात, याचाच खरो खरोखर आमच्या शेळके कुटुंबाला, आमच्या समर्थ शैक्षणिक संकुलाला त्याचा अभिमान आहे.
Shri Ramdas Sangle, Shivneri Express, Rajuri.